नमस्कार. आज आपण या ठिकाणी श्री खंडोबा देवस्थान ट्रस्ट या मंदिराच्या प्रांगणामध्ये आपणा सर्वांना निमंत्रण, या खंडोबा मंदिराचा प्रथम वर्धापन दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी दिवसभर या ठिकाणी धार्मिक कार्यक्रम असतील, सर्व प्रकारचे कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण मंडळी आपला सर्व पंचक्रोशीतील ग्रामस्थ भाविकांना निमंत्रण देत आहोत. या कार्यक्रमाला आपण सर्वांनी या सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहावा अशा प्रकारची आपल्याला सूचना आहे, विनंती आहे. गेल्या एक वर्षापूर्वी हे मंदिर पूर्ण झालं. सर्व देणगीदार असतील, सर्व भाविक मंडळी असतील, ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचं मी पुन्हा एकदा या निमित्ताने आभार व्यक्त करतो. आणि गेले वर्षभर प्रत्येक पौर्णिमा असेल, चंपाषष्ठी असेल, सोमवती अमावस्या असेल, अगदी त्या 15 कार्यक्रम गेल्या वर्षभरात अतिशय चांगल्या प्रकारे आपणा सर्वांच्या सहकार्याने, सर्व अन्नदाते असतील, सर्व देणगीदार असतील, सर्वांच्या सहकार्याने अतिशय चांगल्या प्रकारचे कार्यक्रम, प्रत्येक कार्यक्रमाला या ठिकाणी 1,500 ते 2,000 भाविक मंडळी दर्शनाला येतात आणि महाप्रसाद घेऊन या ठिकाणाहून जात असतात. अशा प्रकारचं गेले वर्षभर चांगल्या प्रकारचं सहकार्य श्री खंडोबा देवस्थान ट्रस्टला आपण सर्वांनी दिलं, त्याबद्दल मी पुन्हा एकदा देवस्थानच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी सर्वांचा आभार व्यक्त करतो. सर्वांनी अतिशय चांगल्या प्रकारचे सहकार्य या ठिकाणी केलेलं आहे. परवा दिवशी म्हणजे 21 एप्रिल आपण सर्वांनी पुन्हा एकदा या ठिकाणी कार्यक्रमाला यायचे. या कार्यक्रमाची रूपरेषा असेल, पहाटे 5 ते 6 अमृत अभिषेक, सायंकाळी 6 ते 6:30 आरती होईल, सकाळी 8 ते 9 मल्हारी महात्म्य पारायण होईल, दुपारी 2 ते 4 जागरणाचा कार्यक्रम होईल, त्यानंतर 4 ते 5 गोंधळाचा कार्यक्रम होईल आणि त्यानंतर 5 ते 6 पालखी व आपली जी देऊळकाठी आहे जेजुरीला जात असते ती देऊळकाठीची मिरवणूक आणि पालखीची मिरवणूक मंदिराला प्रदक्षिणा घालून या ठिकाणी संपन्न होईल. सायंकाळी 6 ते 7 दररोजच्या प्रमाणे महाआरती या ठिकाणी होईल. महाआरती झाल्यानंतर सामुदायिक तळी भंडाराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होईल. त्यानंतर या कार्यक्रमाचं विशेष आकर्षण म्हणजे सायंकाळी 7 ते रात्री 9 भागवताचार्य हबब रुपालताई सवने परतूरकर जी टॉकीज फेम यांचं या ठिकाणी हरिकीर्तन होईल.
आणि त्यानंतर आपणा सर्वांसाठी या ठिकाणी 9 नंतर महाप्रसादाचं आयोजन केलं आहे. 2 ते 2,500 भाविक मंडळ या ठिकाणी येतील असा आमचा अंदाज आहे आणि ते सर्वजण या ठिकाणी महाप्रसाद घेतल्याशिवाय कोणी जाणार नाही अशा प्रकारची विनंती आहे. अशा प्रकारचे कार्यक्रम या निमित्ताने होत आहेत, तरी आपण सर्वांनी या ठिकाणी या सर्व कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती आजच्या आपले चॅनल प्रमुख हिंदवी न्यूजचे माननीय पाडेकर साहेब आणि आपला स्टाफ या ठिकाणी आलात आणि आमची या ठिकाणी या निमंत्रण जाहिरात आपण चॅनलच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये देणार आहोत. त्यांचंही आपला देवस्थानच्या वतीनं मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी सर्वांना विनंती आहे 21 एप्रिलला या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची विनंती. बोला सदानंदाचा येळकोट येळकोट.
नमस्कार. प्रथमतः सदानंदाचा येळकोट. आज आपण या ठिकाणी आपण बघतोय पाठीमागं एक खंडोबाचं मंदिर आहे. बरोबर एक वर्षापूर्वी म्हणजे 21/4/2025 रोजी बरोबर एक वर्ष होत आहे. त्याचप्रमाणे बरोबर आपण एक वर्षापूर्वी अगदी भव्यदिव्य असा सोहळा मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहणाचा केला. बरोबर 4 दिवस आपण या ठिकाणी अगदी भव्यदिव्य असे कार्यक्रम केले. त्या कार्यक्रमासाठी संपूर्ण परिसर आणि पंचक्रोशिनी भरभरून म्हणजे सर्वांनी इथं म्हणजे प्रत्येकाने योगदान दिलं, प्रत्येकाने कार्यक्रमाला हजेरी लावली. त्याच अनुषंगाने ट्रस्टने असं ठरवलं की प्रथम वर्धापन दिन करायचा खंडोबा मंदिराचा. आमचे अध्यक्ष उदय पाटील भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण विश्वस्त मंडळ काम करतंय. गेले अनेक दिवसापासून या ठिकाणी नियोजन चालू आहे. त्याचप्रमाणे 21 तारखेला सकाळी सकाळी अभिषेकापासून या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. तर संध्याकाळी बरोबर ठीक संध्याकाळी 7 ते 9 आदरणीय हरिभक्तपरायण रुपालीताई सवने परतुरकर झी टॉकीज फेम यांचं भव्यदिव्य असं म्हणजे कीर्तन सोहळा होणार आहे. आपण बघतोय प्रत्येक यूट्यूब चॅनलला आपल्या ताईंचं कितीतरी फॉलोअर्स आहेत आणि त्यांची बोलण्याची पद्धत आणि म्हणजे संपूर्ण श्रोते अगदी मंत्रमुग्ध होतात. चालू घडामोडीवर जे बोलतात त्या अनुषंगाने त्यांचं 7 ते 9 कीर्तन आहे. त्यानंतर 9 ते 9 नंतर मोठा अन्न महाप्रसादाचं आयोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी गेले वर्षभर आपण बघतोय की प्रत्येक पौर्णिमेला, प्रत्येक चंपाषष्ठी असो, पौर्णिमा असो, सोमवती अमावस्या असो, या ठिकाणी हजारो भाविक येतात दर्शनाला. आरती होते, जागरणाचा कार्यक्रम होतो, कधी गोंधळाचा कार्यक्रम होतो. आणि या ठिकाणी या खंडोबा मंदिराची एक आख्यायिका आहे की प्रतिजेजुरी मानलं जातं या खंडोबा मंदिरामध्ये. त्याप्रमाणे भाविक लोक संपूर्ण पंचक्रोशीतून आपण बघतो इथं अथर्व मंगल कार्यालयाचं या ठिकाणी भव्यदिव्य हॉल आहे. अनेक लग्न विवाह सोहळे होतात इथं. या ठिकाणी मुंबईकर पुणेकर मंडळी येतात आणि दर्शन घेतात, अगदी मंत्रमुग्ध होतात या ठिकाणी येऊन.
आणि विशेष म्हणजे हे जे खंडोबा मंदिर आहे, खंडोबा हा नवसाला पावणारा खंडोबा आहे. विविध कार्यक्रम होत असताना दरवर्षी इथं आहाळाचा कार्यक्रम होतो, म्हणजे रखरखत्या विस्तवावरून चालण्याची परंपरा आहे, नैवेद्य घेऊन येतात, त्या अनुषंगाने नवसाला पावणारा खंडोबा आहे. या आणि बऱ्याच लोकांना या ठिकाणी प्रचिती आलेली आहे. आणि प्रतिजेजुरी म्हणत असताना इथं या ठिकाणी होलमकाठी जी संगमनेरवरून येते आणि जेजुरीला जाती, तर त्या ठिकाणी या ठिकाणी आमच्या आळ्यामध्ये भव्य दिव्य यात्रा असते. संगमनेर नंतर प्रतिजेजुरी मानलं जातं या ठिकाणी खंडोबाला. आणि आपल्या त्या खंडोबाच्या काठीबरोबर, होलम काठीबरोबर ह्या आमच्या खंडोबा देवस्थान ट्रस्टची काठी, त्याच्या मानाची काठी, त्याच्यानंतर आगरमाळा यांची गुंजाळ परिवाराची मानाची काठी, ते पिंपरी पेंढार या ठिकाणची काठी, या सर्व काठ्या एकत्रितपणे ज्या वेळेला होलम काठीचा ज्या ठिकाणी मान असतो जेजुरी या ठिकाणी कळसाला लावण्याचा कळसाला, तर त्या ठिकाणी आमच्या सुद्धा काठीचा आणि आमच्या आळेगावातील पंचक्रोश ज्या ज्या काठ्या असतात त्यांचा सुद्धा मान आहे त्या ठिकाणी. असं हे आमच्या खंडोबा देवस्थान आहे. आपण सर्वांनी 21 तारखेला कार्यक्रमाला हजेरी लावावी हीच नम्र विनंती.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.